महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे. याच दरम्यान Jalgaon जिल्ह्यामध्ये दोघा सख्या बहिणींवर अत्याचार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून घटनेनं Jalgaon जिल्हा हादरला आहे. Jalgaon जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील 11 आणि 13 वर्षीय दोन सख्या बहिणींवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक 10 सप्टेंबर ते 11 सप्टेंबरच्या दरम्यान नराधमाने दोन्ही अल्पवयीन सख्या बहिणींवर दोन वेळा अत्याचार केला आहे. धरणगाव पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार अधिनियम कायद्यानुसार संशयित आरोपी विनोद बारेला याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद बारेला असे नराधमाचे नाव असून त्याला धरणगाव पोलिसांनी अटक केली आहे. अत्याचार केल्यानंतर घरात कुणाला सांगितले तर दोघांना मारून टाकण्याची देखील धमकी संशयित आरोपीने दोन्ही मुलींना दिल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पीडित मुलींनी हा प्रकार त्याच्या आईला सांगितल्यानंतर तिच्या आईने थेट धरणगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली व संशयित आरोपी विनोद बारेला याच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार धरणगाव पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार अधिनियम कायद्यानुसार संशयित आरोपी विनोद बारेला याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन असलेल्या दोन सख्या बहिणींवरील अत्याचाराच्या घटनेने Jalgaon जिल्हा पुन्हा हादरला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.